विचार अं, भावना निश्चितच चांगली, पण I P S अधिकाऱ्यांनाही दादागिरी होते. आपण सगळं ते व्हायरल झालं, दादांचं फोन बघितलं.
मला असं वाटतं या या गणपतीच्या आशीर्वादासाठी आल्यानंतर काल काय फोनवर झालंय त्याच्यापेक्षा मी तुम्हाला देखील गणपतीच्या शुभेच्छा देतो. आज पुण्यामध्ये मी विशेषतः या सगळ्या मुलांसाठी इथं आलो होतो. खरं ही सगळी मुलं महाराष्ट्राचं भविष्य आहे. एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, त्याच्यातनं प्रशासकीय अधिकारी म्हणून हे आता काम करणार आहेत. आज मंत्री म्हणून मी इथं आलो नाही तर त्यांचा एक सहकारी म्हणून इथं आलो आहे. आणि विशेषतः ही सगळी सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातली मुलं ज्यावेळी प्रशासकीय सेवेमध्ये येतील त्यावेळी त्यांचा सर्वसामान्य माणसाशी देखील डायलॉग हा योग्य पद्धतीनं असेल. म्हणजे मगाशाचं थोडं उत्तर आहे, समोरच्या बरोबर चांगला असेल, कारण शेवटी लोकप्रतिनिधी असतील, समाजातली व्यवस्था असेल किंवा सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या काही संस्था असतील, या सगळ्यांना मिळून आपण एकत्र विकास करत असतो. त्याच्यामुळे प्रशासन, शासन, स्वयंसेवी संस्था, सामाजिक घटक यांच्याशी संयमानं आणि संवादानं जर आपण चांगलं बोललो तर प्रशासकीय अधिकारी देखील प्रसिद्ध होतोय, आपण अनेक ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे मी त्यांना हीच विनंती केली, म्हणजे त्यांच्यापेक्षा वयानं मोठा असून देखील विनंती केली, जेव्हा प्रशासकीय सेवेमध्ये याल तेव्हा महाराष्ट्राची सेवा करत असताना कुठचाही घटक तुमच्या वागण्यानं दुखवणार नाही, उलट बदलीच्या वेळी हाच अधिकारी मला पाहिजे अशा पद्धतीची आंदोलनं होतील, अशा पद्धतीचं आपलं वागणं ठेवावं अशी मी त्यांना विनंती केली.